नमस्कार प्रेक्षकांनो, TulaJapnarAhe या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला मस्तपैकी असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. खूप मोठा धमाकाच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण सगळेजण ज्या गोष्टीची वाट पाहतोय की मंजिरीचं सत्य हे अंबिकासमोर यायला पाहिजे. अंबिका असा कोणता आत्मा आहे की त्याला समजतच नाहीये की मंजिरी चेटकीन आहे असं आपल्या प्रत्येकालाच वाटत आहे. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, शिवरामच्या ज्या काही शक्ती होत्या त्या शक्तीसुद्धा शिवरामने अंबिकाला दिलेल्या होत्या, तरीसुद्धा अंबिकाला समजतच नव्हतं की मंजिरी ही एक चेटकीन नाही तर तिलाच हा रचलेला एक मोठा डाव आहे. परंतु मित्रांनो, आपली प्रतीक्षा आता संपली आहे, कारण की लेटेस्ट प्रोमो हा मालिकेचा आता धमाकेदार येऊन आपल्याला दिसलेला आहे. कारण आपल्या सगळ्यांना समजणार आहे की अंबिकाला समजलंय की खरं काय आहे, चेटकीन कोण आहे आणि जी व्यक्ती आपल्या बाबांनी आपल्याला सांगितली होती, ज्या व्यक्तीने आपला खेळ मांडला ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती मंजिरी स्वतः आहे. मित्रांनो, हे मोठं सत्य आता या मोठ्या सत्याचा खुलासा या मालिकेमध्ये होताना आपल्याला दिसणार आहे. अंबिकासाठी हे सगळं खूपच धक्कादायक असतं जेव्हा अंबिका बघते मंजिरी स्वतः Veda ला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतीये आणि हे अंबिकासाठी धक्कादायक असतं. मित्रांनो, आपण पाहतोय की मंजिरीच्या गळ्यातलं जे काही लॉकेट आहे त्यामध्ये जो काही खडा असतो त्या खड्यामध्ये आता शक्तीचा संचार होणार असतो, जेव्हा मंजिरी खूप मोठं काहीतरी साध्य करू शकते. परंतु परंतु आता मार्जरीने मंजिरीला सांगितलंय की तू काहीही केलेलं नाहीयेस मंजिरी, जेव्हा तू तुझ्या देहाच्या पुढे एक पाऊल टाकत जाशील तेव्हा तुझ्या या खड्यामध्ये एक प्रकारची शक्ती निर्माण होईल आणि तेव्हाच तुझ्या शक्ती तुला परत मिळतील. आणि मग काय मित्रांनो, हेच आता मंजिरी घडवून आणणार आहे. आणि प्रेक्षकांनो, आपण असं बघतोय की मंजिरीचा रचलेला हा डाव आता मात्र अंबिका चांगल्या प्रकारे ओळखते, कारण की अंबिकाच्या समोरच मंजिरी Veda ला एका मोठ्या खड्ड्यामध्ये अडकवून टाकते आणि जे काही मंजिरीने असं केलेलं आहे मीरा आणि अथर्वसाठी सुद्धा अडचणी निर्माण केल्यात त्यासुद्धा आता अंबिकाला समजून येतात. मित्रांनो, आपण आता बघतोय की सध्या मीरा अथर्ववर नाराज आहे. अथर्वने मीराचं प्रेम स्वीकारलेलं नाही आणि म्हणूनच मीरा आणि अनन्या मिळून अथर्वला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात की जेणेकरून अथर्वला मीराच्या प्रेमाची जाणीव व्हावी आणि हे सगळं काही अनन्या आणि मीरा मिळून करत असतात आणि याबद्दल मीराने अंबिकाला सुद्धा काही सांगितलेलं नसतं. मित्रांनो, हीच ती गोष्ट, याच गोष्टीचा फायदा आता मंजिरी उचलते. आपण असं बघतोय मीरा घरात नाहीये त्यामुळे अथर्व खूप बैचेन असतो. हे जेव्हा मंजिरीला समजतं तेव्हा मात्र आता मंजिरी म्हणते की ही खूप मोठी चूक माझ्यासाठी घडेल जेव्हा अथर्व स्वतः त्याचं प्रेम मीरावर व्यक्त करेल, कारण की अथर्व म्हणत असतो, तो मीराच्या फोटोकडे पाहून बोलत असतो की मीरा, मला तुझी आठवण येतीये, तू घरात नाही आहेस, मी तुला खूप मिस करतोय, खरंच मी तुझं प्रेम नाकारलंय, परंतु तुझी आठवण मी नाकारू शकत नाही, असं मात्र अथर्वचं आता म्हणणं असतं. आणि हे शब्द मंजिरी ऐकते. मित्रांनो, मंजिरीच्या लक्षात येतं की अथर्वच्या मनामध्ये मीराबद्दल प्रेम व्यक्त होत आहे, मीरावर अथर्वचं प्रेम होत आहे. याच अगोदर आता मात्र मला घात करावा लागेल. आता जे माझं साध्य आहे, ध्येय ते करायचे मला चिरतरुण होण्याचं, ते ध्येय मी विसरू शकत नाही, ते ध्येय मी गाठणारच. परंतु हे सगळं सगळं घडण्याच्या अगोदर मला इथे या सगळ्यांना थांबवावं लागणार आहे. मंजिरी मात्र एक नवा खेळ रचणार असते आणि आणि ती याच संधीच्या शोधात असते. मित्रांनो, मार्जरीने मंजिरीला स्पष्ट सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुझ्याकडून कोणतीच गोष्ट सरळ होत नाही तोपर्यंत तोपर्यंत मात्र तू तुझं कार्य आणि तुझ्या शक्ती मिळवू शकणारच नाही. आणि हे सगळं तेव्हाच तू घडवून आणशील तेव्हा जेव्हा सगळं व्यवस्थित होईल. परंतु मंजिरी म्हणते की नाही मार्जरी, मी एक आत्मा आहे आणि एक मनुष्याला वेगळं केलं आहे. परंतु मार्जरी सांगते, मंजिरी तू वेगळं केलं नाहीस, तो आत्मा आणि मनुष्य स्वतःहून वेगळे वेगळे झालेले आहेत आणि कधीच अंबिकाच्या मनामध्ये मीराबद्दल द्वेष निर्माण झाला नाहीये. मीराला कधीच राग आलेला नाहीये ना अंबिकाला मीराबद्दल कधी राग आलेला आहे. आता मात्र इकडे प्रेक्षकांनो, मंजिरीला संधी मिळाली आहे, कारण ती अथर्वला खूप जास्त हैराण होत असतो, अथर्व बैचेन होत असतो, मीरा घरात नाहीये म्हणूनच अथर्वचं मन काही तिथे लागत नाही. आणि त्यानंतर आपण बघतो, आपल्याला असं पाहायला मिळतं की अथर्व आणि आता इकडे वेदासुद्धा अथर्वच्या टीममध्ये सामील झालेली आहे. आणि अथर्व आणि स्वतः वेदाला तो बोलत असतो, तो म्हणतो की वेदा तू माझ्या टीममध्ये आहे, म्हणजे अथर्व अशी खेळी खेळतो की जेणेकरून मीरा स्वतः घरी येईल, कारण की वेदा असं दाखवत असते की मला माझ्या आईची खूप आठवण येते आणि तिने माझ्यासोबत असायला हवं होतं. आणि अंबिका मात्र विचार करत असते की मीरा हे खूप चुकीचं वागली आहे, जरी अथर्वचं प्रेम तिच्यावर नसलं तरीही ती कोणत्याही पद्धतीने म्हणू शकली असती ना, असं घर सोडून जाण्याची, अथर्वला एकटं करण्याची, वेदाला एकटं पाडण्याची काही गरजच नव्हती मुळात. ती असं का करत असेल? तिला माहिती होतं की वेदा परत येत आहे, तरीसुद्धा तिने हे पाऊल उचललं. त्यानंतर मात्र ती या गोष्टीबद्दल माझ्याशी सुद्धा काहीच बोलली नाही आणि मीराने हे करायला नको होतं. यामुळे बऱ्याच गोष्टी आता बिघडू शकतात. माझी वेदा सुरक्षित आहे की नाही हे सुद्धा मला माहीत नाही. घराघरामध्ये कोणाच्या मनामध्ये काय सुरू आहे, मायासोबत कोण आहे हे सुद्धा मला माहिती नाही आहे. याचासुद्धा शोध आता लागला नाही आहे. तरीसुद्धा मीराने हे घर सोडावं असं वेदाबद्दल मात्र विचार न करता हे सगळं तिने केलं. फक्त अथर्वचा विचार केला, अथर्वचं प्रेम अशा पद्धतीने मिळवण्याचा विचार केला आणि तिने घर सोडलं. हे मात्र अंबिकाच्या मनात येत असतं. मित्रांनो, अंबिका हाच विचार करत असताना मंजिरीला ही संधी सापडते. मंजिरी अंबिकाच्या जवळ जाऊन हेच बोलत असते. ती म्हणते की मीराने अथर्वचं प्रेम मिळवण्यासाठी या गोष्टी केल्या असाव्यात असं मला तरी वाटतंय. ती घर सोडून गेली आहे हे किती चुकीचं आहे. आता इकडे वेदा ट्रिपवरून आलेली असते. अथर्वसुद्धा इकडे परेशान असतो, त्याची कोणतीच इथे व्यवस्था होत नाहीये, कारण की मीरा या सगळ्या गोष्टी पाहत होती तरीसुद्धा हे सगळं घडत आहे. आता इकडे अंबिकाची खूप जास्त चिडचिड होत असते, कारण तिला कळतच नाही की मीराला कसं समजावून सांगू. कारण की आपण बघतोय की या एका गोष्टीमुळे मंजिरी तिचं दुसरं ध्येय गाठणार असते, म्हणजे घरामध्ये मीरा नाही आहे. आणि त्यानंतर अंबिकासुद्धा आता मीराच्या शोधामध्ये आहे, तिला आता मीरा हवी आहे. त्यामुळे अंबिका अनन्याची मदत घेऊन, अनन्याकडून काही मदत मिळून ती मात्र आता मीराला शोधणार आहे की मीरा अशी कुठे गेली आहे, कोणत्या मैत्रिणीकडे गेली आहे, अनन्याची अशी कोणती मैत्रीण आहे की ज्याकडे मीरा अशी जाऊ शकते. आणि या शोधाशोधामध्ये मित्रांनो अंबिका जाते आणि ती मीराला शोधत असते. मंजिरीला हेच तर हवं असतं मित्रांनो. त्यानंतर मात्र मंजिरी विचार करत असते की ही संधी आहे, या संधीचं सोनं करते. अथर्वसुद्धा कामानिमित्त बाहेर गेलाय, मीरासुद्धा घरी नाही आणि इकडे अथर्व घरी आलेला नाही आहे. ही संधी मंजिरीला मिळते. मंजिरी वेदाच्या रूममध्ये जाते. Veda तिला बाहुलीशी खेळताना दिसते. ती म्हणते, मला माझ्या आईची आठवण येते, माझी आई घरी परत कधी येणार आणि बाबा त्यांचं मनातलं ते प्रेम आहे ते माझ्या आईसमोर आता व्यक्त करेल. या सगळ्या गोष्टीबद्दल मात्र Veda तिच्या बाहुलीशी बोलते असते. तेवढ्यातच आता मित्रांनो तिथे मंजिरी येते. मंजिरी बघते तर छोटीशी Veda ही बाहुलीसोबत बोलत असते, खूप प्रेमाने बोलते. तिचं हे बोलणं हे मात्र मंजिरीला फायद्याचं ठरतं. मंजिरी वेदाला सांगत असते की Veda, वेदाला म्हणते, Veda तुला तुझ्या आईची आठवण येते ना, तुला तुझ्या आत्तूने सांगितलं आहे का की तुझी आई कुठे आहे? तेव्हा मात्र Veda म्हणते की नाही ना गं आजी, मला काहीच माहिती नाही, फक्त एवढंच माहिती आहे की ती मैत्रिणीकडे गेली आहे. आणि मग काय, बाबांना तिची जाणीव व्हावी, तिच्या प्रेमाची जाणीव व्हावी म्हणून अनन्या आत्तूने हे सगळं केलं आहे. आणि तेव्हा मंजिरीला समजलं की आता तरी मीरा लवकरात लवकर घरी येऊ शकत नाही, कारण की आणखीन अथर्वने त्याच्या मनातल्या भावना मीराला सांगितल्याच नाही आहेत. मित्रांनो त्या अगोदरच मंजिरी तिचा खेळ आता खेळणार असते आणि मंजिरीचा हाच डबल गेम मात्र वेदाला संपवण्यासाठी असतो, कारण की जेव्हा वेदाला ती संपवेल त्यानंतर वेदाचा आत्मा एका कवडीमध्ये कैद होईल आणि आणि त्यानंतर मात्र चिरतरुण होण्याची एक स्टेप मात्र मंजिरीच्या पुढे येऊन आता उभी राहील, असा मंजिरीचा डाव असतो. आणि ती असा प्रारंभ असा करते आणि ती प्रारंभ करायचा विचार करते. मंजिरी म्हणते की मी माझ्या ध्येयाचा प्रारंभ आता करतीये, मी माझं ध्येय ठरवणार आहे, ज्या गोष्टी मला हव्या आहेत, जे अटळ मृत्यू आहेत त्याला हुलकावणी देण्याचं काम हे मी आता करणार आहे. मला चिरतरुण राहायचं आहे आणि त्यासाठी वेदाचा बळी हाच मात्र खूप महत्त्वाचा आहे आणि तो आता सुरू होत आहे. आणि प्रेक्षकांनो इकडे तिने खेळलेला खेळ लवकरच संपेल आणि जे माझं ध्येय आहे ते मी लवकरच गाठेल. चिरतरुण होण्याचं माझं स्वप्न आता मी पूर्ण करणार आहे. आणि याच खुशीमध्ये आता मंजिरी असते.
मंजिरी इकडे वेदाला बोलते, ती म्हणते वेदा आपण एक खेळ खेळूया. तुला माहिती आहे का जादू? जादू हा पण एक प्रकार असतो आणि तो प्रकार मला येतो. मी शिकली आहे जादू कशी करायची, तुलाही शिकवते. त्या अगोदर मी तुला दाखवून देते की जादू कशी असते. त्यानंतर जी आता बाहुली असते ना, त्या बाहुलीला वेदा बोलत असते. त्या बाहुलीला गायब करण्याचं काम मात्र मंजिरी करते. मंजिरीकडे जी शक्ती असते त्या शक्तीने वस्तू गायब होते, ती बाहुली गायब होते. परंतु छोट्या वेदाला, निरागस वेदाला वाटतं की ही जादूच आहे. तिला खूप आनंद होतो. तिला पकडण्यासाठी ती जाते, लगेच ती बाहुली गायब होत असते. असं करत करत रूमच्या बाहेर ती बाहुली पडते. त्यानंतर पुन्हा मंजिरी ती बाहुली हॉलमध्ये ठेवते. तेव्हा मात्र वेदाला खूप आनंद होतो. वेदा पुन्हा त्या बाहुलीला पकडण्याचा प्रयत्न करते, पुन्हा ती बाहुली गायब होते. त्यानंतर मित्रांनो ती बाहुली मात्र त्या घराच्या बाहेर अशा ठिकाणी मंजिरी ठेवते जिथे कोणीच पोचू शकत नाही. ती जागा तीच असते ज्या जागेवर अंबिकाचा मृत्यू झालेला असतो. मित्रांनो तिथे मोठा खड्डा खोदलेला असतो. मंजिरी वेदाच्या पाठोपाठ तिथपर्यंत पोहोचते. ती बाहुली पुढे पुढे सरकवत असते. वेदा त्या बाहुलीच्या दिशेने जोरात जाते. जशी जशी बाहुली गायब होते त्यानंतर ती पुन्हा दिसते. या सगळ्यात वेदा आता हरवून जाते. मित्रांनो छोटी वेदा मात्र त्या बाहुलीचा शोध घेत तिला जी जादू असते ती खूपच आवडते आणि त्यानंतर छोटी बाहुली मात्र त्या खड्ड्यामध्ये जाते, जो खड्डा मंजिरीने वेदासाठी खोदलाय. आता हा खड्डा मात्र वेदाचं पुढे काय घडवणार हे छोट्या वेदाला काहीच माहीत नसतं, तिला काहीच कल्पना नसते. परंतु चेटकीन मंजिरी मात्र हे सगळं आता घडवून आणते. ती बाहुली मात्र आपण बघतो ती खड्ड्यात पडल्यामुळे वेदा तिथपर्यंत पोहोचते आणि ती सहजच मंजिरी त्या खड्ड्यात वेदाला पोहोचवते आणि त्यानंतर वेदा त्या छोट्या बाहुलीला पकडते. परंतु जेव्हा ती वर पाहते तेव्हा तिच्या लक्षात येतं त्या खड्ड्यामध्ये ती अडकली. त्यानंतर आपण बघतोय की मंजिरीला मात्र खूप आनंद झालाय. मंजिरी म्हणते की माझं ध्येय मला चिरतरुण होण्याचं स्वप्न आता मी पूर्ण करणार, पण ती आता अतिप्रारंभ, कारण ही आता तिच्या चिरतरुण होण्याची सुरुवात आहे असं मंजिरी ठरवत असते. मित्रांनो या सगळ्या गोष्टीची कल्पना मात्र इकडे शिवरामला लागते आणि आता काहीतरी मोठं संकट माझ्या मुलीच्या आयुष्यात येतंय. शिवराम मात्र चांगलाच आता इकडे त्याला समजून जातं. त्यानंतर इकडे आपण बघतो अंबिकाला सुद्धा काही गोष्टी समजतात. अंबिका सुद्धा त्या दिशेने पोहोचते जिथे मंजिरी आणि वेदा असतात आणि त्यानंतर मात्र अंबिकाच्या समोर मंजिरीचा खरा चेहरा दिसून येतो. कारण ती खड्ड्यामध्ये जेव्हा वेदा पडली आहे तिची बाहुली तिथे असते आणि वेदा मात्र तिच्या आजीकडे हात करत असते. आजी मला वाचव, आई आई म्हणून वेदा ओरडत असते, परंतु तरी मंजिरीला दया येत नाही आणि वेदाचा बळी हाच मला चिरतरुण होण्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि मित्रांनो मंजिरीचे हे ध्येय असतं की अंबिका आणि मीराच्या आईला सुद्धा तिनं मारलेलं असतं. त्याच अंबिकाला मारल्यानंतर पुन्हा तिच्या मुलीला म्हणजे वेदाला मारल्यानंतर आता इकडे वेदाचा बळी आणि त्यानंतर मंजिरीला मिळणार असतं ते चिरतारुण्य. जेव्हा अंबिका तिथे पोहोचते तिला धक्का बसतो की वेदा खाली असताना ती ओरडत असताना मंजिरी का हसतीये. तिला लक्षात येतं की मायासोबत जी व्यक्ती काम करते, मायाची जी व्यक्ती साथ देते ती मंजिरी आहे, तिचाच हा डाव आहे आईसाहेबांचा, म्हणजे या चेटकीन मंजिरी आहे. मात्र अंबिकाला सगळं समजतं, तिला धक्का बसतो. मंजिरीचा अंबिकासमोर आलेला मुखवटा गळून पडतो, कारण की आईसाहेब किती चांगले आहेत, माझ्याबद्दल, वेदाबद्दल, मीराबद्दल, रामपुरे घराबद्दल किती चांगला विचार करतात. हे सगळं सगळं मला आता खूप दुःख होत आहे. हे सगळं काही आईसाहेबांनी म्हणजे मंजिरीने अंबिकाला तसं दाखवलं होतं. जेव्हा आता अंबिका मंजिरीचा खरा चेहरा पाहत असते तेव्हा तिला सगळ्या गोष्टी आठवतात. कशा प्रकारे आईसाहेबांनी माझ्या भावनाशी, माझ्या वेदाशी, माझ्या अथर्वशी मांडलेला आहे खेळ, हे सगळं आईसाहेबांनी घडून आणलं. मित्रांनो, अंबिका रागाने मंजिरीकडे पाहत असते, मंजिरी मात्र अंबिकाकडे पाहून हसते. अंबिका समोर हे चित्र क्लिअर होऊन जातं. ज्या गोष्टीबद्दल, ज्या व्यक्तीबद्दल आपले बाबा बोलत होते ती दुसरी कोणी नसून आईसाहेब आहेत. पण हे सगळं अंबिकाला कळतं. मित्रांनो, अंबिकाला बसलेला धक्का, मंजिरीचं पुढे आता काय घडणार, मंजिरीला चिरतारुण्य मिळणार का, वेदाचा बळी ती घेणार का, मीरा आणि अंबिका मिळून वेदाला वाचवणार का, मंजिरीचा हा खेळ कसा होणार आणि कसा सुरू होणार आणि कसा संपणार, हे सगळं सगळं आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळणार आहे. आता अंबिकाचा चेहरा, मंजिरीचं सत्य समोर आले, पण मंजिरी आता कोणता डाव खेळणार हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता संपली आहे. अंबिकाला मंजिरीचं सत्य समजलंय, परंतु आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. तरी मित्रांनो, TulaJapnarAhe ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.